कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित भराची गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुख शोभा शोभरा, इंद्रदेव तोरे चरणी लागल्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाळे सदना, संकटी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चक्राने मुठ्ठाने ओंकार वदनी, करिदळ भूमंडळ सिंधू गगनी, कळाडिले ब्रह्मांड धोका त्रिभुवनी, सुरवर निशाचर त्या झाल्यापणी. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे प्रतापे न भिये कृतांता. जय देव जय देव. दुंदुभिले पाताळ उठिला शब्द, दगदगिला धरणी धर्मानीला छेद, कळाडिले पर्वत उद्गण उच्छेद, राम रामदासी शक्तीचा शोध. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे प्रतापे न भ्रिये कृतांता. जय देव जय देव. लवतोटी विक्राळा ब्रह्मांडी माळा, जिथे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते सोनिया जळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भवानी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, उमरीचे उदन शिवकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमरावे लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी जग नंदन केले त्या माझी हळहळ उठले.
उचित
ते स्वामी प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर कंबर सुंदर मदनारे पंचानन मनमोहन मुंडन सुकुमारी सत्कोटी कैरी वासे उच्चारे लोकटी रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. आरतीला पाणी फिरवून घ्या, असं खाली ठेवू नका आरती. उजव्या हाताने पाणी फिरवा, डाव्या हातात आरती धरा. देवाला आरती द्या फुलाची, दोन चार फुलं घ्या. अशी बघा, अशी करा आणि 3 वेळा आरती द्या देवाला. हां हां, वाहून द्या चरणाशी. तुम्ही आरती घेऊन घ्या, आरती बाहेर देऊन द्या इकडे. घ्या घ्या आरती घ्या.
फक्त पाय नको याला.
हातात फुलं आणि अक्षता घ्या.
आपल्याला पण घ्या.
ओम यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचते त्रिपूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेशो वै श्रवणो ददास्तु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेजं महाराजमाधिपर्यन्ता एकराय तदपेश श्लोको संग्रहे आय काम प्रेत विश्वे देवा सभासदेवती. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम एक ओम द्या. ठीक आहे.
होऊन देते. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. हात जोडा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बोल हनुमंतराया की जय. बजरंग बली की जय. या बाय.
कोणी बी घेऊन जाते हे फुलं ठेव.
तिकडे तिकडे.
हळू हा, पाय
ताटाला.
बाजूला.
मी काय म्हणतो, तो प्रसाद आहे ना, एकत्र करून द्या सगळं एक.
हो.
आणि ते डांगर टरबूज कापून व्यवस्थित सगळे एकत्र करून देवाला ठेवायचं.
विजय.
देवाला.
हो, देवाला ठेवायचं कापून. ते प्रसाद देऊन दे बेटा दोन्ही वाट्या.
या इकडे.
हा, आता प्रसाद तो याच्यामध्ये मिक्स करायला दोघं वाट्या, छोटे एक आणि मोठी एक.
एक मिनिट पाहिजे. हा.
कर इथं मिक्स, एक इथं एक मिक्स कर. हे मोठी वाटी तिथं एक, छोटी वाटी एक. बसून घ्या जरा तुम्ही.
हे घ्या आरती.
आसन घेऊन घ्या, आसन. टोपी राहू द्या, आसन.
मालास.
हा, टाक त्याच्यात.
आरती.
मिक्स करून घेतो, मिक्स करून घेतो. आणि
मालास.
हा, आरती ठेवून दे नाही ते.
याच्यात.
एक बोट. नमो ब्रह्मण्य देवाय जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः.
पण ते इथे इकडं
वाटा एक आमचं ते ऐकते.
आता काय राहिलं? हा एक चमचा आहे ना, बरं म्हणतात. हा एक चमचा लागेल, पंचामृत वाटून घ्यायची.
ते प्रसादाचं घेऊन घ्या, एकत्र करून घ्या.
केलं मी इथं टाकलं ते प्रसाद.
केलं का?
याच्यात टाकलं सगळं. तिथं ठेव, तिथं ठेवून द्या सर. हा पण घ्या, हा पण घ्या एक चमचा. सर, हा पण घ्या चमचा.
चला.
चमचाच घेऊन जा, चमचा घेऊन जा.
घ्या, सर.
थांबा, एक कशात ठेवायचा? थांबा थांबा सर.
अहो, युट्यूबवर.
गणेश.
हा.
पानं काढून धुतो मी.
घेऊन घ्या. घ्या ना तुम्ही.
पानं धुतो बरोबर.
देवाला ठेवायचं नाही, देवाचं ठेवला ना आपण देवाला.
थांबा थांबा, देवाला ठेवला नाही अजून. हा, ठेवायचा. थांब, पानांवर ठेवतो.
अहो, देवाला नैवेद्य दाखवला गेला ना.
मग प्रसाद ठेवावा लागेल ना.
नंतर ठेवून द्या ना तुम्ही. आता देवाला दाखवल्यानंतर आपण एकत्र केलं ना.
हा, असं आहे का? मग झाला तर 2 मिनिटं पानं द्या.
ठेवून
झालं सर, पानांवर दोन पानं घ्या, याच्यावर एक प्रसाद ठेवा, दोन पानावर एक ठेवून द्या, म्हणजे मग. हॅलो.
हा भाऊ रामा. हा, बिलकुल. हा मी ट्रॅक्टर आणि बी निघतो. हो.
काय फेला नाही आहे ना त्यांच्याकडे रुमाल येतो हात.
हे ताट इथेच राहू द्या असं, म्हणजे लोक येणाऱ्या लोकांना.
हा, पूजा करायला, पूजा करा. आणि हे पंचामृत वाटायला कामात येऊन जाईल.
हो, तिथं पण आहे ना डबा पंचामृताचा, एकत्र करून द्या तिथे.
हं? काय हो, एकत्र करून द्या.
त्यांचा डबा जाऊ द्या.
हा, त्यांचं जाऊ द्या मग.
हं.
नवीन लोकांची यांचं
हे त्यांचं काय काय ते लक्षात ठेवा.
हा, द्या.
ते तामन बिमन आताच जाऊ द्या, ते काही काम नाही आता ते.
हा, हे आता आपलं राहू द्या ना आपले काय.
तांब्या वगैरे सगळं जाऊ द्या.
हा, ते जाऊ द्या.
हं? हे ताट राहू द्या फक्त.
आणि हे सरांना
हे
अच्छा मोबाईल आहे.
व्यवस्थित.
हां.
श्रीराम.
उजू.
त्याला फोन केला का?
कोणाला?
त्याला फोन केला का?
नाही, आज तुला की तयारी होऊन जाईल.
डबा राहू, नंतर देऊन द्या मग.
उजू वटीच्या.
हा, डबा नंतर
तू डायरेक्ट
हा, लाव लाव, मोठा आवाज कर आता.
देऊन द्या, त्यांचं देऊन द्या आपण राहू. बस, मला काय त्यांना देऊन द्या. हे टाका.
नाही.
टाका इथं.
गावाच्या आवाज इकडून पण रेट आहे.
आपलं पण पंचामृत टाकून द्या.
झाकण नाही.
आयसाईडच्या इकडून
हा, थांब.
झाकण इथं.
नाही आहे.
इथं कसा मला वेळेस घ्यायला.
हो, गणराय.